नमस्कार, Suhasmanemarathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून magel tyala saur krushi pump yojana या योजनेची माहिती A to Z माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. magel tyala saur krushi pump yojana योजनेची ठळक वैशिष्ट्ये, लाभार्थींचे निवडीचे निकष आणि या योजनेसाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे, अर्ज कसा करावा, सोलार पंपासाठी उपयुक्त शेतीसाठी कसा उपयुक्त आहे हे आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. magel tyala solar krushi pump yojana योजनेची ठळक वैशिष्ट्ये आहेत. शेतकऱ्यांना सिंचनासाठी हक्काची आणि स्वतंत्र शाश्वत योजना आहे. सर्वसाधारण गटाच्या शेतकऱ्यांसाठी केवळ 10% रक्कम भरायची आहे आणि सोलर पॅनल व कृषी पंपचा पूर्ण सज्ज आपल्याला भेटणार आहे. अनुसूचित जाती जमातीसाठी शेतकऱ्यांना फक्त 5% हिस्स्याची रक्कम आपण भरायची आहे. बाकीची उर्वरित रक्कम ही केंद्र राज्य सरकारच्या अनुदानातून मिळणार आहे. जमिनीची क्षेत्रफळानुसार 3 ते 7.5 HPचे पंप हे मिळणार आहे. 5 वर्षाची दुरुस्तीची हमी इन्शुरन्स आहे. वीज बिलाचं काय टेन्शन नाही, लोड शेडिंगची टेन्शन नाही आणि सिंचनासाठी दिवसा वीज पुरवठा मिळणार आहे. त्यासाठी लागणारे कागदपत्र काय आहेत आपण ते बघूया. योजनेसाठी डॉक्युमेंट लागणार आहेत 7/12 उतारा, विहीर, बोर असेल तर बोर आणि एकापेक्षा जास्त नाव असल्यास भोगवणदाराचं नाहरकत प्रमाणपत्र 200 रुपयाच्या बॉन्ड पेपरवर अपडेट करायचं आहे. आधार कार्ड लागेल, bank passbook, passport size photo आणि इतर कागदपत्रे असल्यास, पाणी प्रभावित क्षेत्र असल्यास संबंधित खात्याचं नाहरकत प्रमाणपत्र, शेतजमीन विहीर पंपाचा सामायिक असल्यास भागीदारांचं नाहरकत प्रमाणपत्र, अनुसूचित जाती जमाती असल्यास कास्ट सर्टिफिकेट, इतके डॉक्युमेंट आपल्याला लागणार आहेत. आणि लाभार्थीचे निवडीचे निकष काय आहेत ते पण आपण बघणार आहोत. 2.5 एकरपर्यंत शेतजमीन धारक शेतकऱ्यास 3 अश्वशक्तीपर्यंत सोलर कृषी पंप हे मिळणार आहेत आणि 2.5 ते 5 एकरापर्यंतच्या शेतकऱ्यास 5 अश्वशक्ती क्षमतेचे आणि 5 एकरावरील शेतजमीन धारकास 7.5 अश्वशक्तीचे क्षमता असलेले सौर कृषी पंप भेटणार आहेत. तसेच पात्र क्षमतेपेक्षा कमी क्षमतेच्या सौर कृषी पंपाची मागणी केल्यास तो अनुदान राहणार नाही. वैयक्तिक किंवा सामूहिक शेततळे, विहीर, बोरवेल यांचे मालक असल्यास बारमाही वाहणारे नदी नाले यांच्या जमीन शेजारील शेतजमीनधारक शेतकरीसुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतील. ज्या शेतकऱ्याकडे बोरवेल, विहीर व नदी त्या ठिकाणी शाश्वत प्राणी होत आहे अशी खात्री Mahavitran करून करण्यात येईल. जलसंधारण कामाच्या पाणी जिरवण्याच्या पाणीसाठ्यामधून पाणी उपसण्यासाठी सदर पंप वापरता येणार नाहीत.
अटल व सौर कृषी पंप योजना 1, अटल व सौर कृषी पंप योजना 2 व मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना यांचा लाभ घेतलेले लाभार्थी शेतकरी देखील या अभियानात लाभ घेण्यास पात्र असतील. हे आहेत लाभार्थी निवडीचे निकष तसेच योजनेची ठळक वैशिष्ट्ये. व्हिडिओ समोर बघूया सोलर पंप कृषी पंप हा शेतकऱ्यांसाठी कसा उपयोगाचा आहे आणि त्या पंपाचं नुकसान झाल्यास काय करायला लागेल याची देखील आपण माहिती व्हिडिओत बघूयात. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अर्ज करण्यासाठी आपल्याला www.mahadiscom.in या वेबसाईटवरती जायचं आहे आणि त्या ठिकाणी magel tyala saur krushi pump yojana ही एक ऑप्शन दिसते. त्या ऑप्शनवरती आपण अर्ज अप्लाय करण्यासाठी प्रोसेस करायची आहे. अर्ज अप्लाय करण्यासाठी एक नवीन व्हिडिओ लवकरच बनवेल. सोलर पंपचा फायदा काय आहे ते आपण थोडक्यात बघूया. सोलर पंप चालवण्यासाठी कोणत्याही इंधनाची किंवा विजेची आवश्यकता नाही आणि एकदा स्थापित केल्यावर सोलर कृषी पंप योजना ही कुठल्याही इंधनाविना चालणारी योजना आहे. वीज कपात होणार नाही, कमी दाबाचा वीज पुरवठा होणार नाही, सिंगल फेजची प्रॉब्लेम होणार नाहीत, मोटर जाणार नाही. सोलर कृषी पंप दुर्गम भागात स्थापित केलं जाऊ शकतं, तिथे वीज खांब टाकायची गरज नाही. डिझेल पंपच्या तुलनेत सोलर पंपचा खर्च खूप कमी आहे आणि पंप दीर्घकाळ टाकतो. त्यासाठी कुठल्याही तेलाची, लुब्रिकंटची भीती नाही, आवश्यकता नाही. पाणी, माती दूषित होण्याची शक्यता नाही. सोलर कृषी पंपाचे संचालन अतिशय सोपं आहे आणि सोलर कृषी पंपामुळे आपल्याला दिवसा वीज पुरवठा करणं शक्य आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे जर वीज, वादळ, गारा यामुळे सोलर पंपाचं नुकसान झालं तर त्यासाठी आपण काय उपाययोजना करायचे ते पण आपण बघूया. जे बाजारात उपलब्ध असलेले सोलर पंप हे अत्याधुनिक तंत्रज्ञानाने बनवले असून क्वचितच वीज, वादळ, गारा व नैसर्गिक आपत्तीमुळे त्याचे नुकसान होते. एखाद्या दुर्मिळ वेळी वीज पडल्यामुळे सोलर पॅनलचे नुकसान होऊ शकते. हा धोका टाळण्यासाठी सोलर पंपासोबत वीज संरक्षण यंत्र, लाइटिंग अरेस्टर हे बसवलं जात आहे. त्यामुळं विजेचंही काय टेन्शन आपण घ्यायचं नाही. आणि आपल्याला सोलर पंपची दैनंदिन देखभाल काय करायला लागते? सोलर कृषी पंपाला अत्यंत कमी देखभाल करायची आवश्यकता आहे. साधारणतः सोलर पॅनलवर कचरा किंवा धूळ बसणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तसं झाल्यास त्याची कार्यक्षमता कमी होते आणि आपण ते ओल्या कपड्यानं स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. सोलर कृषी पंपाची देखभाल दुरुस्तीचा कालावधी किती असणार आहे? सोलर कृषी पंप देखभालीचा कालावधी हा 5 वर्षे असणार आहे आणि 5 वर्षात संपूर्ण जबाबदारी ही त्या एजन्सीची राहील. त्यावेळेस आपण ग्राहक तक्रार केंद्रामध्ये सांगू शकता.
समजा आपल्या सोलर कृषी पंपाची साहित्याची चोरी झाली किंवा त्याचं नुकसान झालं तर आपण काय करावं लागेल? सोलर कृषी पंपाचे साहित्य चोरी झाल्यास त्वरित आपण नजीकच्या पोलीस स्टेशनला जाऊन FIR द्यायची आहे आणि Mahavitran कार्यालयास एजन्सीत त्वरित कळवायचं आहे. आणि सौर कृषी पंपाचा 5 वर्षाकरता प्रस्थापित करणाऱ्या एजन्सीद्वारे विमा उतरण्यात येतो. त्यामुळे सदर लाभार्थी सोलर कृषी पंप योजनेकडून नुकसान भरपाई करून घेण्यास पात्र ठरतो आणि त्यासाठी कंपनीही आपल्याला मदत करते. या व्यतिरिक्त आपले काही प्रश्न असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, मी त्याच्यावरती लगेच रिप्लाय देईल. धन्यवाद.